जे पूर्वी आहे का नाही, शाळा नव्हत्या, प्राचीन काळापासूनच म्हणा शाळा नव्हत्या आणि त्यामुळं शिक्षणाच्या सोयी सहजासहजी अशा उपलब्ध होत नव्हत्या. जर एखाद्या राजे वगैरे होते ना, त्यांच्या काळामध्ये राजपुत्र असतील किंवा त्या एखाद्या राज्यातील जी मुलं असतील, तरुण असतील, त्यांना शिक्षण घेण्यासाठी ऋषीमुनीच्या आश्रमात जायला लागायचं आणि तिथे गेलं तर त्यांना सहजासहजी असा प्रवेश मिळत नव्हता. आत्ता तुमच्यासारखं, तुमचं कसं झालंय बघा, आता कुठं तर 10वीचे मार्क्स पडले, 11वीला ॲडमिशन मिळालं, पुढं CET दिली, चांगले मार्क्स पडले, त्या कॉलेजला एखादं ॲडमिशन मिळालं. आधी तसं नव्हतं. आधी काय होतं, ते ऋषीमुनी त्याला प्रवेश कोणाला तर द्यायच्या आधी पहिल्यांदा परीक्षा घेणार त्या तरुणाची, मुलाची वगैरे, आणि नंतर मग त्याला त्याच्या गुरु संदेश जो आहे, गुरु उपदेश आहे, तो मग द्यायला चालू करणार. बघा, किती जरी वेळात त्या एखाद्या तरुणाने किंवा ज्याला विद्या घ्यायच्या त्यांना त्रास देऊन किंवा त्यांचं परिश्रमच त्यांनी घेऊनच ते त्यामध्ये ॲडमिशन त्यांच्या याला देणार ते आश्रमामध्ये. आणि तो जो सामील होणार आहे त्याचा संयम आहे का, त्याची किती शिकण्याची इच्छा आहे, याचीच परीक्षा ते असायची. हे आत्ताच्या काळात तसं नाही. त्यामुळे बघा डिफरन्स, बघा डिफरन्स, जे आधीचे जे काळ होते, आता तुमचे वडील असतील किंवा त्यांच्या मागचे आजोबा वगैरे असतील, त्यांच्या पिढीतले म्हणतात आम्हाला शाळेत, मराठी शाळेत किंवा आधी आम्हाला मारायचे शिक्षक, आम्हाला लय मारत होते, खूप मारत होते, तुम्ही ऐकलं असेल. आता शिक्षक कोण मारायच्या फंदात पडत नाहीत. का मारत नाहीत बघा. आणि याचा जर तुम्ही कारण शोधायला गेला की त्याचं कारण तुम्हाला सापडेल, तुम्हाला स्वतःला सापडेल. त्यामुळं जसं जुन्या काळात ऋषीमुनींच्या काळामध्ये चांगला गुरु भेटणं कठीण होतं किंवा चांगला गुरु मिळण्यासाठी त्या शिष्याला परिश्रम करावा लागत होते, तसेच या काळात आहे. तुम्हाला जरी आम्ही सगळेजण शिकवत जरी असलो, पण चांगला गुरु भेटणं या काळामध्ये थोडंसं अवघड झालं. आम्ही तुम्हाला सिलेबस शिकवतोय, पण जीवन जगायचं कसं हे शिकवणारा गुरु तुम्हाला सहजासहजी या काळात मिळणार नाही. त्यामुळंच आपलं जे बिहेवियर आहे ते चांगलं ठेवा, की जेणेकरून एखादा गुरु तुम्हाला सांगू शकेल की हे कर.
नाहीतर आत्ताच्या काळामध्ये काय होतंय, पाचवी सहावीची मुलं अहंकारी झाल्यात, पाचवी सहावीची, त्यांना सुद्धा इगो आला. कोण काय म्हटले की ते त्याला उलट बोलणार, मग तुम्ही तर 11वी 12वीचा आहे. असा शिष्य तोच खरा असतोय की ज्याच्या वागण्यामध्ये अहंकार नसला पाहिजे. विद्यार्थ्याचा पहिला गुण नम्रता आहे. नम्र नसलेला जो आहे तो विद्यार्थी नाहीच. ओके, त्यामुळं बाकीच्यांसारखं सिलेबसच शिकवायचा असा आपला उद्देश कधीच नसतं. सिलेबस माझा डबल वेळा, दोन वेळा पूर्ण होईल एवढ्या पूर्ण तुमच्या शैक्षणिक वर्षात. ओके, त्यामुळं लाईफमध्ये तुम्ही पुढे जात असताना जे गुरु आहेत त्यांचा कायम आदर ठेवा. जे तुम्हाला जीवन जगण्याचा मार्ग दाखवतील ते गुरु असतील. आता काय झालंय, 12वी BSc झालं आणि कुठं गावात क्लास काढला तरी पण तो शिक्षकच म्हणतोय आपण त्याला. एखादा शिक्षक अंगणवाडीत शिकवत असेल, इंग्लिश मीडियममध्ये शिकवत असेल तरी पण आपण त्याला शिक्षकच म्हणतोय. पण तो जरी शिक्षक असला तरी तो तुम्हाला जीवन जगायचा मार्ग दाखवणारा नसतोय, तो विद्या देणार आहे. त्यामुळेच म्हटलं की जे खरा जो गुरु आहे तो मिळणं आता कठीण आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेला आता पूर्ण तुमचे आता 12वीचं वर्ष आहे, कालावधी थोडाफार 5-6 महिने राहिला असेल, त्याच्यामध्ये दिवाळीची सुट्टी असेल, या पूर्ण कालावधीमध्ये काहीतरी वेगळं करा. आतापर्यंत जे सगळं जग करतंय तसलं करत बसू नका. विनम्रता असेल किंवा जीवनामध्ये आपल्याला काय करायचं आहे किंवा काय आपल्याकडे कौशल्य पाहिजे हे अक्वायर करायला चालू करा. अक्वायर म्हणजे मिळवायला चालू करा, अंगवळणी पाडायला चालू करा. नाहीतर काय रेग्युलरली बोंबलत हिंडणारी पण मुलं आहेत. मग जर का एखाद्या वाघानं जर गाढवांच्या कळपात फिरायला चालू केलं कसं दिसतंय? हा, तसं नाही पाहिजे. त्यामुळं चांगलं करा, मनावर घ्या. नाहीतर प्रत्येकाच्या गावात जरा एकदा चौकात जात जावा, अर्धा पाऊण तास संध्याकाळच्या 5-6 वाजता.
आणि तिथं जरा लक्ष ठेवत जावा. तुम्हाला त्यातच घुसायचं आहे का त्याच्या वेगळं करायचं आहे काय, आहे का नाही? आणि तुमच्यातली बऱ्यापैकी 100 मधली 50% मुलं तर अशी असतील की सायंकाळ झाली की एक कट्टा ठरलेला असतो प्रत्येक गावामध्ये, तिथं 4-5 जण गोळा होणार, काय तर मस्ती करत बसणार, कुठे तर गेम खेळत बसणार, व्हिडिओ बघत बसणार. त्यांची ती पिढी तिथंच मरणार आहे. मुलं काय गावं सोडून जात नाहीत, मुली स्वतःच गाव सोडून जाऊ शकतात लग्न झाल्यावर. तुम्ही आत्ता तिथं बसताय, तुम्ही अजून मोठं झालं तिथंच बसणार आहात. लग्न नाही झालं झालं तरी तिथंच बसणार आहे. उलट लग्न नाही झालं तर 24 तासातले 18 तास तिथं बसणार आहे तुम्ही, बरोबर का? कारण तुम्ही काहीच जीवनात केलेलं नसणार आणि लग्न पण होत नसणार. घरातली सुद्धा वैतागली तुम्हाला, तुम्ही म्हणता घरातले ताप देतात, मी इथं जाऊन बसतोय, तेच करायचं आहे परत. असो, तरी अजून एकदा तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. जीवनात तुम्हाला कुठंतरी एखाद्या वळणावरती चांगला गुरु भेटेल अशी आशा आहे. आता तो गुरु म्हणजे शिक्षकच असतोय असं नाही. पहिला गुरु, हां, पहिला गुरु तुमची आई आहे. जसं तुम्हाला पंख फुटाय चालू होतील तेव्हा त्या गुरुचं किंमत कमी होत जाते. मग तुम्ही दुसरे गुरु चालू करता, कुठं तर मोठा भाव असेल, कुठल्या तर ग्रुपचा अध्यक्ष असेल, कुठला तर नेता असेल, सदस्य असेल ग्रामपंचायतीचा, सरपंच असेल, हे असले गुरु तुमचे चालू झाल्यावर मग तिनं जे शिकवले ते तुमचं विसर पडायला चालू होते. त्यामुळे तुम्ही वेगळ्या मार्गाला जाताय. असो, काही अडचण नाही. तुम्हाला माहित असेल बघा, चंद्रगुप्त मौर्य सम्राट आहे, सम्राट होता एक. जे मौर्य साम्राज्य आहे, पूर्ण मौर्य साम्राज्याचं पूर्णपणे विस्तार त्यांनी केला. आणि त्यांनी कोणाला गुरु मानलेलं? चाणक्यांना, आर्य चाणक्यांना त्यांनी गुरु मानलेलं. आणि काय झालेलं, त्यांना पूर्ण त्या भागावरती, पूर्ण देशावरती स्वातंत्र्य करायचं होतं, म्हणजे राज्य विस्तार करायचा होता. आणि तो करत असताना त्यांना ते जमत नव्हतं, म्हणजेच युद्धामध्ये राज्य जिंकणं हे कठीण झालेलं होतं. मग काय, एकदा ते चाणक्याला विचारतात की आता हे जमेना झालंय, काय करू द्या.
त्यांनी काय केलं, चाणक्यांनी जो तांदूळ आहे, भात जो आहे तो भात घेतला आणि त्यांना खायला सांगितलं. त्यांनी काय केलं, एका पळीनं मधला जो भात आहे तो काढला आणि तो ताटात घेताना हातमध्ये घातल्यानंतर त्यांना पूर्णपणे पोळला तो. तेव्हा चाणक्यांनी त्यांना एक उपदेश केला की जो भात आहे तो बाजूनं जर घेतला तर तुम्हाला त्याचा चटका कमी बसणार आहे. याचा अर्थ काय आहे, जेव्हा तुम्ही युद्ध करताय किंवा लढाई करताना दुसरं राज्य आपल्यात सामावून घेताना पूर्णपणे मध्यभागचा जो देश आहे किंवा राष्ट्र आहे, राज्य आहे, त्याच्यावर हल्ला करू नका. बाजूची राज्य जिंका, त्याच्यामुळं मधल्या राज्याचा तुम्हाला लगेचच त्याचं साम्राज्य मिळेल किंवा मधल्या राज्यावर तुम्हाला विजय मिळवता येईल. म्हणजे त्याच्यानंतर त्यांनी ते सर्व राज्य जिंकले. सेम आता काही लोकांना काय असतंय, जे वैदिक काळ असेल किंवा जे साधू ऋषीमुनी यांचा काळ आहे की नाही, घडलाय की नाही आपल्याला त्याचं डाऊट असते आधुनिक काळात असल्यामुळं. त्या गोष्टी आपल्याला फक्त बोध म्हणून घ्यायच्या आहेत, लगेच शोधायला जायचं नाही ते घडलंय का नाही, रामायण घडलंय का नाही, महाभारत घडलंय का नाही.